डुंगी पडल्या समालोचना करतात बसलेल्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या महिला सत्याऐंशी सुटला आणि सत्याऐंशी पडतोय सत्याऐंशी मध्ये मथुर पावडे दोघात लढत सुंदर अशी गाडी पडते ज्या बैलाने मुंबईत गाजली घाट गाजवला असा राहुलबाई पाटील हदेली कल्याण कराचा मथुर बघा प्रेक्षक बघा गर्दी बघा ना भूतो ना भविष्याचा हिंद केसरी पेडगावकरांचा मदा भगा माणसांची गर्दी ओ गाड्या सोडा गेले ओ मतन पलार मागा ते शिवाय मतन पल्लार बघा माणस बघा आणि महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी क्षेत्र आत्ता सुरू आहे या बैलगाडी क्षेत्राला अनेक वर्ष बंदी होती बंदीचा काळ प्रत्येक जणांनी आठवा बंदीच्या काळानंतरनं बैलगाडी क्षेत्र सुरू झालं बैलगाडी क्षेत्र सुरू झालं त्यानंतरनं बैलगाडी क्षेत्राला वळण लागलं ला नव्हतं ते वळण कुठतरी लावण्यासाठी जागतिक विजेते पहिले विला देशमुख असतील मिलिटरीमध्ये असताना त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की मला एवढं कष्ट घ्यावं लागत नंतर ना जागतिक विजेती झाली तेव्हा त्यांची ओळख झाली परंतु आता बलगाडी गाड्या थांबवा गाड्या सुरू